सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. जो इन्व्हेस्टर वेदच्या अतिहुशारीमुळे, इंटेलिजंटमुळे ऐकत नव्हता, त्याच्या कंपनीत इन्व्हेस्ट करत नव्हता, चक्क त्याच इन्व्हेस्टरला अंजलीने पुरणपोळीच्या बदल्यात इन्व्हेस्ट करायला लावली होती. आता हे थोडं हसण्यासारखं आणि विश्वास न बसण्यासारखं होतं बरं का, कारण बिझनेसमध्ये या अशा गोष्टी चालत नसतात किंवा इमोशनल होऊनसुद्धा चालत नसतं. बिझनेस हा बिझनेससारखाच करायचा असतो. यात नातेसंबंध, इमोशन्स, प्रेम, भावना, दुःख यांना थारा नसतो. आणि हे मात्र खूपच फनी वाटत होतं, खूपच बालिशपणाचं वाटत होतं की पुरणपोळी खाऊन करोडोची इन्व्हेस्ट करायला क्लायंट तयार झाले, पण कशानंही न ऐकणारे हे मिस्टर जेम्स चक्क पुरणपोळी खाऊन इन्व्हेस्ट करायला तयार झाले. वेदचा अजूनही यावर विश्वास बसत नव्हता. जर ही गोष्ट त्याच्यासमोर घडली नसती तर खरंच त्यानं विश्वास ठेवला नसता, पण आता त्याला विश्वास ठेवावा लागत होता. प्रत्येक देशातला खास पदार्थ जेम्स समोर डायनिंग टेबलवर पडलेला होता, पण तरीही त्यानं अंजलीच्या पुरणपोळीला पसंत दिली, जी पुरणपोळी वेदला सुद्धा आवडत नव्हती. आणि मग जेम्स बाहेर गेला आणि त्यानं रोहितला फोन केला. रोहित म्हणाला, हे हाय जेम्स, मी सांगितलं तसं झालं ना सगळं? आणि जेम्स म्हणाले, येस रोहित राजे, तू म्हणालास तसंच झालं सगळं, पण रिअली तू म्हणालास म्हणून मी इन्व्हेस्ट करतोय असं नाही, तर रिअली मिस्टर वेदाच्या वेदच्या वाईफच्या हाताला खूप चव आहे आणि खरंच मला पुरणपोळी खूप आवडली. रोहित म्हणाला, मग तुला नक्कीच इथून पुढे नेहमीच पुरणपोळी खायला भेटेल, डोंट वरी. तर आता म्हणजे हा सगळा रोहितने घातलेला घाट होता. वेदची तर चूक होतीच, माहिती लीक झाली त्याची चूक होती. थोडंसं क्रेडिट अंजलीला सुद्धा जात होतंच, पण अंजलीला सगळं क्रेडिट जावं म्हणून रोहितने हे सगळं केलेलं होतं. तर असो, आता मात्र वेद रिलॅक्स होऊन खुर्चीत बसला होता आणि तो खुश होता. अंजली आणि वेदांतिका पुन्हा घरी आल्या होत्या आणि मॅनेजर म्हणाले, सर, मॅडमनी तर कमालच केली ना, मिस्टर जेम्स ऐकतील असं वाटलं नव्हतं. वेद मात्र काहीच न बोलता मॅनेजरला म्हणाला, आता आपण कामाला लागलो पाहिजे आणि तेही दुप्पट वेगाने, कारण आता मनासारखा आपल्याला हवी तितकी इन्व्हेस्ट करणारा इन्व्हेस्टर मिळाला आहे. मॅनेजर म्हणाले, सर, आपण दुप्पट उत्साहाने काम करूया, आता दुप्पट उत्साह संचारला आहे अंगामध्ये. आणि वेद म्हणाला, पण त्या फ्रॉडला अजिबात सोडायचं नाही, समजलं? आपल्या लॉयरशी बोलून घ्या आणि त्याच्यावर नुकसान भरपाईचा दावा ठोका. मला मला फसवणूक करणाऱ्या व्यक्तींचा खूप राग येतो.
मग आता तर वेदला भूक लागली होती, पण तरीही त्यानं संध्याकाळी पुरणपोळीवरच ताव मारूया असं म्हणून कॅन्टीनमध्ये जायचं टाळलं. मग मॅनेजर आले आणि म्हणाले, सर परवा सण आहे आणि उद्या संडेसुद्धा आहे. मग स्टाफची अशी इच्छा होती की जोडून आणखीन एखादी सुट्टी मिळाली असती तर बरं होईल. आणि वेद इतका खुश होता की म्हणाला, येस ऑफकोर्स, माझी काहीच हरकत नाही, पण त्यानंतर मात्र आपल्याला प्रोजेक्टवर दुप्पट जोमानं काम करायचं आहे हे सांगा सगळ्याला, आणि ऑफिस टाईम नंतरसुद्धा काम करावं लागेल. मॅनेजर हसूनच म्हणाले, हो सर, आपला स्टाफ आपल्याला नेहमीच सहकार्य करतो. वेद म्हणाला, हो, स्टाफ खुश असेल तरच ऑफिसचं वातावरणही चांगलं राहतं. तुम्ही जाहीर करा तीन दिवसाची सुट्टी. आणि आता सलग तीन दिवस सुट्टी असणार होती ऑफिसला. इतक्यात मॅनेजरला दादासाहेबांचा फोन आला आणि दादासाहेब म्हणाले, लक्षात आहे ना वेदचा बर्थडे जवळ आला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या स्टाफला बोनस जाहीर करा आणि पार्टीचं निमंत्रणसुद्धा द्या. आणि आता तर दुप्पट स्टाफ खुश असणार होता. सुट्टी ती सुट्टी आणि वरून बोनससुद्धा. दादासाहेब वेदच्या बर्थडेला सगळ्या नोकरांना आणि कंपनीतल्या घरच्या नोकरांना बोनस द्यायचे, तेही दरवर्षी. जेव्हा वेदचा जन्म झाला तेव्हा सगळ्यात जास्त आनंद दादासाहेबांना झाला होता. ते खूप वाट बघत होते विश्वास आणि सुशीला यांच्या सुखाचा संसार कधी सुरू होईल याची. आणि जेव्हा तो संसार सुरू झाला तेव्हा पहिली वेदांतिका झाली. आणि आता इतक्या मोठ्या संपत्तीला आणि मोठ्या घराण्याला एक वंशज हवा अशी त्यांची खूप अपेक्षा होती. आणि वेदचा जन्म झाला आणि तेव्हापासून हा दिवस एखाद्या मोठ्या उत्सवासारखा दादासाहेब साजरा करायचे आणि याची कल्पना वेदला सुद्धा नसायची. आणि वेद विचार करत होता की हा हॉलिडेचं काय करायचं, वेदासोबत कुठे बाहेर गेलो तर चालेल का, पण खर्च करायला पैसे नाहीत ना, ते कुठून आणू. पर्सनल अकाउंटवरती सुद्धा जास्त पैसे नव्हते, तेवढे तर वेद वेदाच्या डिनरला सुद्धा पुरणार नाहीत असा त्यानं विचार केला. कारण ती वेद सोबत असल्यावर हलकंसलकं काही खात नव्हती, खूप एक्सपेन्सिव्ह घ्यायची आणि खूप शॉपिंग करायची. मग आता अंजलीला thank you तर म्हटलंच पाहिजे. मग तिला कसं thank you म्हणायचं हा विचार वेद करत होता. कारण ती कशीही असली तरी, त्याला कितीही आवडत नसली तरी माणूस म्हणून नक्कीच चांगली होती हे त्याला कळायला लागलं होतं. आणि शिवाय तिच्यामुळे त्याचे इन्व्हेस्टर परत आले हे त्याला नाकारता येत नव्हतं. आणि इतकाही तो माणुसकी सोडून वागणारा नक्कीच नव्हता. फक्त थोडंसं शलाका आणि वेदाच्या बोलण्यात येत होता म्हणून त्यानं अक्कल घाण ठेवली होती. शेवटी प्रेम आंधळं असतं म्हणतात तेच खरं आहे. आणि अंजलीने तिचा हार वेदाला देऊन किती समजूतदारपणा दाखवला होता आणि याची तिने अजिबात कुणालाच खबर लागू दिली नव्हती.
मग संध्याकाळी पुन्हा डायनिंग टेबलवर सगळे जमले होते आणि वेद आजोबांकडे न बघताच इनडायरेक्टली म्हणाला, आई गुड न्यूज आहे. आणि दादासाहेब थोडेसे खुश होत म्हणाले, अरे वा, मी पंजोबा होणार आहे की काय? आणि वेदने आता चिडून थोडंसं त्यांच्याकडे पाहिलं, बाकी सगळं महिला मंडळ गालात हसायला लागलं. आता इथे अंजली नव्हती, ती तर किचनमध्ये गरमागरम पुरणपोळी बनवत होती. आणि वेद म्हणाला, वाट बघत बसा. दादासाहेब म्हणाले, बघणारच आहे मी वाट, तो रस्त्यावरचा वॉचमॅन नाही तुझी वाट बघणार, मी आजोबा आहे, माझ्या घराण्याला वंशज मिळावा म्हणून मीच वाट बघणार ना, आणि तुझ्या वागण्याचा फरकसुद्धा मलाच पडणार आहे, लक्षात ठेव. मग प्रमिला देवी म्हणाल्या, अहो चिडू नका, त्याला काय सांगायचं आहे ते तरी ऐका. मग वेद म्हणाला, आजी ॲब्रॉडचे जे क्लायंट होते ना मिस्टर जेम्स, ते आपल्या कंपनीत इन्व्हेस्ट करायला तयार झालेले आहेत आणि तीसुद्धा आपण मागल तेवढी, त्यामुळे आता आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे काम करता येणार. आणि आई पुढचे तीन दिवस ऑफिसला सुट्टी आहे. आता हे ऐकून दादासाहेब म्हणाले, चक्क तीन दिवस सुट्टी, ती कशासाठी? वेद म्हणाला, रविवार आहे, त्यानंतर सण आहे आणि मग स्टाफनंही इच्छा व्यक्त केली म्हणून सुट्टी दिली, पण त्यानंतर मात्र प्रोजेक्ट पूर्ण होईपर्यंत लोकांना ऑफिस टाईम नंतरसुद्धा काम करावंच लागेल. आणि स्टाफच्या मर्जीनुसार थोडं वागलं तरच आपला हक्क बनतो ना त्यांच्यावर, त्यांना लेट टाईम थांबवण्याचा. दादासाहेब म्हणाले, सगळ्यांच्या इच्छेचा बरा मान राखतोस रे, फक्त मी सोडून. आणि वेद म्हणाला, तुमची इच्छा जर मला मंजूर असती तर मी तुमचीही इच्छा मान्य केली असती. आणि काही दिवसानंतर स्टाफला अशी हॉलिडेची गरज असते, मग तो पुन्हा फ्रेश होऊन कामाला येतो. आणि दादासाहेब म्हणाले, बरं तू म्हणशील तसं, शेवटी तू तिथला मालक आहेस, पण काय रे, त्या माणसानं आपल्या कंपनीचे सिक्रेट, प्रोजेक्टचे सिक्रेट ओपन केले आणि इतरांना दिले, हे नाही तू मला सांगितलं. आता हे ऐकून वेद थोडा चकित झाला आणि म्हणाला, आजोबा हे तुम्हाला कसं माहीत? दादासाहेब म्हणाले, तू नाही सांगितलं तरी माझी माणसं आहेत अजून, म्हटलं प्रामाणिक, जे मला सांगतात सगळं. वेद थोडा निराश होऊन म्हणाला, आजोबा तुम्हाला टेन्शन येईल म्हणून मी सांगत नव्हतो, सॉरी. आणि आता सगळं सॉर्ट आउट झालंय ना, फक्त आता ते प्रोजेक्ट ज्यावर इतकी मेहनत घेतली त्याचे सिक्रेट ओपन झाले, ते सगळं आणि सगळी मेहनत वाया गेली. पुन्हा नव्याने काम करावं लागेल आपल्या टीमला, एवढंच होणार आहे. आजोबा म्हणाले, ठीक आहे, पण हे सगळं का होतंय हे कळतंय का तुला? तुझं ऑफिसमध्ये लक्ष नाही वेद, म्हणून हे सगळं होतंय. आपला स्टाफ काय करतो याकडे आपलं लक्ष हवं. आपण ऑफिसमध्ये असो किंवा नसो, आपला वचक मात्र असावा.
आणि तितकीच आपल्या स्टाफची काळजीसुद्धा घ्यावी. प्रेम प्रेम करून वाहवत जाण्याचे दिवस संपले आता. तू एक लग्न झालेला गृहस्थ आहेस, लक्षात ठेव. तुला आता जबाबदारीनं वागलं पाहिजे, कळतंय का? आणि वेद म्हणाला, हो आजोबा, यापुढे अशी चूक होणार नाही. आणि सुशीला देवी थोड्याशा हरकून म्हणाल्या, म्हणजे वेद, तू अंजलीला तिचा अधिकार देशील का? आणि आता वेद मात्र गप्पच बसला आणि म्हणाला, आई, मी ऑफिसबाबत बोललो. आजोबा जे काही म्हणतात ऑफिसबाबत ते मला मान्य आहे. माझं थोडंसं दुर्लक्ष झालं होतं, पण आता यापुढे असं होणार नाही. पण माझ्यावर जबरदस्ती लादलेली नाती मी स्वीकारणार नाही. आणि इतक्यात ध्रुव तिथे आला आणि म्हणाला, ग्रँडपा, मामाचा बर्थडेला मोठं सेलिब्रेशन असेल ना? आणि दादासाहेब खुश होत म्हणाले, अरे म्हणजे काय, तुझ्या मामाचा बर्थडे म्हणजे माझ्यासाठी दिवाळी असते. तुला सांगतो सुशीला, अगं मला विश्वास झाला तेव्हा मी इतका खुश नव्हतो, इतका खुश मी हा वेद झाला तेव्हा होतो. प्रमिला देवी म्हणाल्या, हो ना, नुसतं पायाला चक्र लागल्यासारखे धावत होते आनंदानं. आणि सुशीला देवी म्हणाल्या, बाबा अहो मला आठवणार नाही का, तुम्ही तेव्हा तर माझे किती लाड केले होते. तुला सांगू का वेदू, अगं सोन्याच्या ग्लासने दूध आणि पाणी पित होता आणि सोन्याच्या प्लेटमध्ये खात होता वेद दहा वर्षाचा होईपर्यंत. कारण का तर बुद्धी तल्लख होते म्हणे सोन्याच्या ताटात खाल्ल्यामुळे. आणि जेव्हा तो माझं दूध पित होता तेव्हा मीही सोन्याच्या ताटामध्ये खात पित होते, कारण दुधातून त्याला सोनं उतरावं म्हणून. आणि हे ऐकून वेदला थोडंसं वाईटच वाटलं की तो आजोबांचा किती रागराग करतो आणि आजोबा त्याच्यावर किती प्रेम करतात. आणि आत्ताही त्यांचा उत्साह खूप दिसून येत होता वेदच्या बर्थडेचं नाव काढलं की. आणि वेद म्हणाला, एक्सक्यूज मी. आणि तो बेडरूममध्ये गेला आणि तिथे त्याच्या अश्रूंना मोकळं केलं आणि थोडासा रडून फ्रेश होऊन परत आला. मग आता वेदला खूप भूक लागली होती आणि तो किचनमध्ये बघून म्हणाला, आज जेवण मिळणार आहे की नाही? आणि ध्रुव म्हणाला, मामा तिचं नाव घेऊन हाक मारा ना, म्हणजे ती लवकर येईल आणि तुमच्यासाठी जेवण आणेल. वेद पुन्हा गप्प बसला. आणि दादासाहेब म्हणाले, बिचारं ध्रुव बाळ किती हट्ट करतं, किती विनवण्या करतं अंजलीशी फ्रेंडशिप कर म्हणून, तर तुझं फक्त फ्रेंडशिप करायला काय जातं रे? वेद पुन्हा गप्प बसून त्या दोघांकडेही दुर्लक्ष केलं. आणि इतक्यात अंजली गडबडीतच त्याच्यासाठी गरमागरम पुरणपोळी घेऊन आली. अक्षरशः तिच्या हाताला चटका बसत होता, पण तरीही तशीच तव्यातून काढून ती पुरणपोळी घेऊन आली, त्याच्या प्लेटमध्ये टाकली आणि तो हावरटसारखा खायला जाणार तशी म्हणाले, अहो थांबा, त्याच्यावर तूप देते, तशीच नका खाऊ. वेद म्हणाला, मला तूप आवडत नाही, मला नको. अंजली पुन्हा लाडीगोडी लावत म्हणाली, अहो असं काय करता, तुपामुळे पुरणपोळीची चव आणखीन वाढते.
वेद म्हणाला, पण मला असे ऑइली ऑइली पदार्थ खायला आवडत नाहीत. आणि अंजली मात्र त्याच्या विनवण्याच करत होती. आणि त्यांच्यातला हा गोड संवाद सगळेजण गालाला हात लावून ऐकत होते. किती छान कपल वाटत होतं ते. आता या दोघांना पाहून एखाद्या तिसऱ्या व्यक्तीला असं वाटलं नसतं की यांच्यात नवरा बायकोचे संबंध नाहीत. ती वेदला लहान बाळासारखा समजून घेत होती आणि म्हणून वेद सुद्धा घरच्यांपेक्षा अंजलीवर जास्त कधी कधी हक्क दाखवायचा, कधी हक्कानं ओरडायचा, रुसायचा. आणि त्यानं कितीही काहीही केलं तरी अंजली मात्र त्याला समजूनच घेत होती. आणि पुन्हा वेदची नजर सगळ्यांकडे गेली आणि ते सगळे त्याच्याकडे असे बघत आहेत म्हणून तो थोडा लाजला आणि घसा साफ करून म्हणाला, बरं वाढ, तू कधी ऐकतच नाहीस. मग वेदांतिका म्हणाली, वेद, ॲब्रॉडचे इन्व्हेस्टर मिळाला हे सांगितलंस, पण कसा मिळाला हे नाही सांगितलं तू सगळ्यांना. आणि वेद तिच्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, त्यात काय सांगायचं, मिळाला की मिळाला, त्यासाठी माझ्या टीमनं मेहनत घेतली. वेदांतिका म्हणाली, असं नाही हा वेद, ज्याचं त्याचं क्रेडिट ज्याला त्याला द्यावं. वेद थोडा चिडून म्हणाला, ताई, आता यात तिचं काय क्रेडिट आहे मला जरा सांगशील का? ती त्याला अमेरिकेवरून इथं घेऊन आली का? ते क्लायंट मी मिळवले आहेत, मी त्यांच्याशी मीटिंग केल्या आहेत. हां, थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण ते थोडे शांत झाले नंतर आणि तयार झाले इन्व्हेस्ट करायला. वेदांतिका म्हणाली, नाही वेद, ते अंजलीच्या हातची पुरणपोळी खाऊन इम्प्रेस झाले, समजलं? आणि वेद म्हणाला, ताई, तसं काही असतं का? अशा पुरणपोळ्या कितीतरी ठिकाणी भेटतात. त्यात काय नवल आहे? आणि मग इतके मोठे मोठे इंजिनियर्स आणि नोकर कशाला कंपनीत ठेवले असते ना लाखोंचा पगार देऊन? जर पुरणपोळ्या घालूनच क्लायंट मिळवले असते की मग. असं म्हणून वेद कुत्सितपणे हसला. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, अगं वेदू, काय सांगतेस काय? चक्क अमेरिकेचे इन्व्हेस्टर मिळाले, तेही अंजलीच्या पुरणपोळीमुळे. वेदांतिका म्हणाली, हो आजी, पण वेदला ते मान्यच नसतं. आणि दादासाहेब म्हणाले, वेदू, इन्व्हेस्टरचं जाऊ दे, या पुरणपोळीमुळे माझ्या मुलीला तिचा नवरा परत मिळू दे म्हणजे झालं. आणि वेदराजे, अशा पुरणपोळ्या हॉटेलमध्ये भरपूर भेटतील, पण अशी बायको आणि तिच्या हातची अशी लाखात एक चव शोधूनही सापडणार नाही. जरा विचार करा, वेळ निघून जाण्याआधीच. आणि वेदने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. अंजली मात्र खाली बघायला लागली. त्यानं पुरणपोळीचा एक घास खाल्ला आणि त्यालासुद्धा जाम आवडली पुरणपोळी. मग त्यानं दुसरी मागून घेतली. अंजलीने तशीच गरम गरम आणून दिली आणि आता मात्र तिनं तूप वाढलंच नाही. आणि वेद तिच्याकडे बघून रागात म्हणाला, आता कळत नाही का तूप वाढायचं? आणि अंजली घाबरून म्हणाली, हो देते ना, हे घ्या. मग वेदांतिका म्हणाली, आजोबा, मी जरा दोन दिवस जाऊन येऊ का माझ्या घरी? आईसाहेबांना आबासाहेबांना भेटून येते आणि ध्रुवची ते सारखे आठवण काढतात आणि वेदच्या बर्थडेला आम्ही सगळे परत येतो.
मग वेद जेवण करून सगळ्यात आधी निघून गेला आणि आजोबा हळूच म्हणाले, वेदू तू एक काम कर, अंजलीला आणि वेदला सुद्धा तुझ्यासोबतच घेऊन जा. त्यानिमित्ताने ते कुठेतरी फिरतील. आता बाहेर तरी काही जाऊ शकत नाहीत ते. आणि बघूया वातावरण चेंज होऊन इथल्या वातावरणातून त्या चेटकिनीपासून जरा दूर जाऊन काही फरक पडतो का. आणि अनायसे तीन दिवस सुट्टीसुद्धा आहे ना, त्यामुळे त्यांना घेऊन जा. सुशीला देवी म्हणाल्या, खूप छान आयडिया आहे ही. आणि तुझं गाव आणि तुझं घर हे सुद्धा खूप मोठं डेस्टिनेशनच आहे की. वेदांतिका म्हणाली, ओके, ही आयडिया बेस्ट आहे. मी रोहितना फोन करते आणि वेदशी बोलायला सांगते आणि त्याला आमंत्रण द्यायला सुद्धा सांगते. मग अंजली बेडरूममध्ये आली. वेदने तिच्याकडे पाहिलं, ती झोपण्याची तयारी करत होती. मग तो उठला आणि त्यानं तिच्यासमोर एक गिफ्ट पॅक केलेला बॉक्स पकडला आणि ती म्हणाली, हे काय आहे? वेद म्हणाला, हे तुझ्यासाठी. अंजली म्हणाली, माझ्यासाठी का? वेद म्हणाला, त्यावर काय लिहिलं आहे ते वाच, मग कळेल. मग अंजलीने ते हातात घेतलं तर त्यावर thanks असं लिहिलं होतं. आणि अंजली म्हणाली, आता मला कशासाठी thank you म्हणताय तुम्ही? आणि वेद म्हणाला, आता ते मला सांगण्याची गरज वाटत नाही, झोप आता. आणि तिला थोडं थोडं कळलं की बाहेर जरी तो कितीही नाकारत असला की तो इन्व्हेस्टर तिच्यामुळे मिळाला आहे, तरीसुद्धा त्याला आतून कुठून तरी वाटत होतं, म्हणून त्याने अंजलीचे आभार मानले होते. पण आभार मानण्याची पद्धतीत पण किती ॲटिट्यूड होता त्याच्या. तो तिला म्हणाला सुद्धा नाही की ते उघडून बघ. तिनंही तसंच ठेवून दिलं आणि म्हणाली, पण मी हे कोणत्या नात्याने घेऊ हे सांगाल का? आपल्यात तर मैत्रीचं सुद्धा नातं नाही आणि कोणत्याही नात्याशिवाय हे घेणं मला योग्य वाटत नाही. आणि वेद म्हणाला, प्रत्येकच नात्याला नाव असावं असं काही नसतं. कोणतंही नाव नसताना माझ्यासाठी सगळं करतेस ना, मी नको म्हणत असताना तरीही. आजही ऑफिसमध्ये आलीस मला न विचारता. आणि नात्याला नाव द्या असा तू तरी हट्ट करू नकोस. आणि हे तू मला आधीच प्रॉमिस केलं आहेस, समजलं? इतरांसारखं तू मला अडचणीत आणू नकोस. मग हे गुपचूप घे, असं वेद ओरडून म्हणाला. मग ती thank you म्हणाली आणि झोपली. इतक्यात रोहितचा त्याला फोन आला आणि रोहित म्हणाला, वेद, देवीचा खूप मोठा उत्सव आहे परवा. तू आणि अंजली दोघांनी यायचं आहे. आईसाहेबांनी आबासाहेबांनी खास निमंत्रण दिलेलं आहे. अनायासे वेदूसुद्धा येते तर तुम्ही दोघेही तिच्यासोबत या. आणि आता वेद नाही म्हणू शकला नाही. आबासाहेब आणि आईसाहेबांची इच्छा तो डावलू शकला नाही. मग वेदांतिका वेद अंजलीला घेऊन तिच्या घरी गेली.
आणि जशी गाडी पटवर्धनांच्या घराच्या एरियामध्ये प्रवेश करून गेली तसं अंजलीला खूप आश्चर्य वाटायला लागलं. पटवर्धनांचं ते राजवैभव बघून अंजली तर थक्कच झाली. असं वाटत होतं की एका मोठ्या हिरव्यागार बागेतच हे घर बांधलं आहे. घर कसलं, अगदी जहागीरदारांच्या राजवाड्यापेक्षाही मोठा राजवाडा होता तो. आणि चारही बाजूने हिरवळच हिरवळ होती. जिथं तिथं पाण्याचे कारंजे होते. छोटी छोटी तळी होती, त्यात बदकं होती. हिरवागार पसरलेलं लॉन होतं आणि प्रवेशद्वारावर दोन्ही बाजूला पांढरे शुभ्र हत्ती होते. तिथली एक एक गोष्ट पाहूनच अंजली आश्चर्य करत बघत होती. गाडीतून सगळे उतरले आणि पुढे गेले. अंजली मात्र तिथेच उभा राहिली संकोचून. वेदांतिका हसून म्हणाली, अंजली अगं ये. तसे काही नोकर बाहेर आले. त्यांनी त्यांच्या बॅगा आत घेऊन गेले. मग अंजलीला सुद्धा वेदांतिका घेऊन गेली. तिची ही अवघडलेली अवस्था पाहून वेदने पुन्हा तिच्याकडे पाहून नकारार्थी मान हलवली की हिला हे सगळं स्वप्नात सुद्धा बघायला मिळालं नसेल असं त्याला वाटलं. मग सगळ्यात आधी वेदांतिका आईसाहेब आणि आबासाहेबांच्या रूममध्ये गेली. तिने डोक्यावर पदर घेतला, त्यांना वाकून पायावर डोकं ठेवून नमस्कार केला. आणि अंजलीला तर हे सगळं बघून खूप छान वाटत होतं. तिनेही तसाच डोक्यावर पदर घेतला, तसाच वाकून पायावर डोकं ठेवून नमस्कार केला दोघांच्या. आणि आबासाहेब म्हणाले, I think वेदराजे तुम्हीही जोडीला असायला हवं तुमच्या धर्मपत्नीच्या. तुमचंही लग्न झालं आहे ना नवीन नवीन. आणि वेद ओशाळला आणि पुढे गेला. मग आता अंजलीसारखा वाकून झोपून नमस्कार करायचा त्याला जमेना. आई साहेब म्हणाल्या, वेदराजे तुम्ही फक्त वाकून नमस्कार करा, मुलांना तेवढं अलाउड आहे. मग अख्खं घर बघण्यातच जवळजवळ दोन अडीच तास गेले. आणि अंजली म्हणाली, ताई अहो काय हे, किती मोठं घर आहे तुमचं, मी तर थकले फिरून फिरून. वेदांतिका म्हणाली, अगं घर जितकं मोठं आहे ना तितक्याच मोठ्या मनाची माणसं आहेत इथं. आणि तू आईसाहेब आबासाहेबांना पाहिलंस ना, खूप चांगले आहेत अगं, अगदी मुलीसारखा जीव लावतात मला. त्या दोघांची पर्सनॅलिटीसुद्धा खूपच छाप पाडणारी होती. वेदांतिका अंजलीला मग म्हणाली, आता तू आराम कर, थकली आहेस ना, खूप लांबचा प्रवास झाला. असं म्हणून तिने अंजलीला खोली दाखवली आणि एका नोकराणीला हाक मारून म्हणाली, राधा आजपासून तीन दिवस फक्त तू अंजली आणि वेदची काळजी घ्यायची, त्यांना काहीही कमी पडता कामा नये, कळलं? मग तिथे रोहित आणि वेद आला. वेदांतिका वेदला म्हणाली, वेद इथे तू नॉर्मली अंजलीशी प्लीज नवरा बायकोसारखा वाग. आईसाहेब आईसाहेबांना आणि आबासाहेबांना काहीच डाऊट यायला नको, नाहीतर वेद आपल्या जहागीरदारांची अब्रू जाईल. हे माझं सासर आहे, प्लीज लक्षात ठेव. आणि वेद म्हणाला, हो ताई माझ्या लक्षात आहे. मग थोडासा आराम करून सगळेजण डिनर करायला बसले आणि इथली डिनरची पद्धतीसुद्धा बघून अंजलीवर दडपण आलं. ती वाढण्यासाठी उभा राहिली नेहमीप्रमाणे घरच्या सवयीनुसार. आणि रोहित हसून म्हणाला, अंजली इथे नोकर आहेत वाढायला, तू बस बरं.
मग ती संकोचून लांब बसायला गेली. तशी वेदांतिका म्हणाली, अगं वेद शेजारी बस, तुझी खुर्ची आहे त्याच्या शेजारी रिकामी. मग ती घाबरतच वेदच्या शेजारी बसली. जेवण वाढलं आणि तिथली जेवणाची पद्धत म्हणजे हातानं नाहीच, काट्या चमच्याने जेवायचं. आबासाहेब आणि आईसाहेबसुद्धा काही वर्षे अमेरिकेत राहिले होते, त्यामुळे त्यांना सवय होती. वेदांतिका आणि रोहितला सुद्धा सवय होती, वेदला सुद्धा सवय होती. पण हे टेबल मॅनर्स अंजलीला माहीत नव्हते आणि ती खातच नव्हती. वेद तिच्याकडे बघून डोळ्यांनी खुणवून म्हणाला, आता खा ना पटकन. अंजली म्हणाली, अहो मला नाही येत असं काट्या चमच्यानं खायला, मी काय करू? वेद हळूच म्हणाला, माझ्याकडे बघ आणि तसं तसं खा. मग अंजलीने वेदला फॉलो करायला सुरुवात केली आणि त्यानं कटलेट तोडलं आणि सहजच खाल्लं. अंजलीला मात्र त्या कटलेटचा तुकडा तोडायला गेली आणि त्याचा तुकडा होऊन ते उडालं तसं लांब जाऊन पडलं. सगळ्यांनी तिच्याकडे आश्चर्यानं पाहिलं आणि वेदनं चिडून पाहिलं आणि चिडचिड करत म्हणाला, नॉनसेन्स, हिला ना इथे आणायलाच नको होतं. खूप शरमल्यासारखं वाटतंय मला. अशी असती का जहागीरदारांची सून? इथे वेदा असती तर सगळं सांभाळून घेतलं असतं. आणि अंजलीच्या डोळ्यात पाणी आलं आणि आपण यांच्या टाईपचे, या राजघराण्यात उठण्या बसण्याच्या लायकीचे, यांना शोभणारे अजिबात नाही असं तिला वाटलं.